Rohit Arya मुंबईतल्या पवईमध्ये 17 लहान मुलांना ओलीस ठेवणारा इसम. रोहितने 15 वर्षांखालच्या जवळपास 17 मुलांना ऑडिशनला बोलावून एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. मग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लहान मुलांची सुटका केली आणि या दरम्यान पोलिसांची रोहितसोबत चकमक झाली. पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये रोहितचा मृत्यू झाला. पवई पोलीस स्टेशनमधल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी केलेल्या गोळीबारामध्ये रोहितचा मृत्यू झाल्याचं आता समोर आलंय. पण पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारल्या गेलेल्या रोहितचा इतिहासही आता समोर यायला सुरुवात झाली आहे. रोहितच्या शाळेच्या संदर्भातल्या कामाचं कौतुक नरेंद्र मोदींनीही केलं होतं. तसंच माजी मंत्री दीपक केसरकर यांनीही रोहितला पर्सनली मदत केली होती. पण नरेंद्र मोदी ते दीपक केसरकरांसोबत कनेक्शन असलेला Rohit Arya कोण होता, याचा इतिहास नेमका काय, पोलिसांनी रोहितचं एन्काउंटर कसं केलं, रोहित आर्यबाबतची कोणती माहिती समोर आली आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. गुरुवारी साधारण दुपारी 1:45 वाजता पवई इथल्या रा स्टुडिओमध्ये 17 लहान मुलांना रोहित आर्यने डांबून ठेवलंय अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर लागलीच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्पेशल युनिट्सलाही या ठिकाणी बोलवलं गेलं आणि मग पोलिसांनी रा स्टुडिओ असलेल्या महावीर बिल्डिंगला घेराव घातला. सुरुवातीला पोलिसांनी रोहित सोबत बोलण्याचा प्रयत्न केला, पण रोहित ऐकायला तयार नव्हता. रोहितकडे एअरगन होती, त्यामुळे तो लहान मुलांना नुकसान पोहोचवू शकतो याचा अंदाज पोलिसांना होता. रोहितने मुलांच्या किडनॅपिंगची सगळी तयारी केली होती. खिडकीतून कोणी आतमध्ये प्रवेश करू नये म्हणून त्याने ज्या खोलीमध्ये मुलांना ओलीस ठेवलं होतं तिथल्या सगळ्या खिडक्यांना सेन्सरही लावले होते. त्यामुळं खिडकीतून आत प्रवेश करणं पोलिसांना शक्य नव्हतं. त्यामुळे पोलिसांच्या एका पथकाने त्याला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं. दुसऱ्या बाजूला पवई पोलीस स्टेशनचे काही अधिकारी बाथरूममधून फोर्स एंट्री करत जिथं मुलांना डांबून ठेवलं आहे त्या खोलीमध्ये शिरले. पोलीस आतमध्ये शिरल्याचं कळाल्यावरती रोहित त्याच्याकडच्या एअरगनमधून लहान मुलांवरती हल्ला करण्याच्या तयारीमध्ये होता. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार रोहितने बंदुकीतून पोलिसांवरती हल्ला सुद्धा केला. मग पवई पोलीस स्टेशनमधले सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी मुलांना वाचवण्यासाठी रोहितवरती गोळी झाडली. पोलिसांनी झाडलेली गोळी रोहितच्या छातीमध्ये डाव्या बाजूला लागली, ज्यात तो जखमी झाला. मग त्याला लगेच बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा सेंटरमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं, पण नंतर त्याचा मृत्यू झाला. तोपर्यंत पोलिसांनी 17 मुलांना रोहितच्या तावडीतून सोडवलं. पण या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान एक सिनियर सिटीजन महिला आणि लहान मुलगी जखमी झाली. जखमी झालेल्या दोघांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पोलीस हवालदार शिवाजी सावंत यांनी वृद्ध महिलेला वाचवलं अशी माहिती आता समोर आली आहे. पण आता या सगळ्या राड्यानंतर ज्याचा एन्काउंटर झाला तो Rohit Arya कोण होता हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. तर काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार Rohit Arya हा पुण्याचा आहे. मागच्या काही काळापासून तो मुंबईमध्येच राहायचा.
Rohit Arya हा PLC स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा संस्थापक होता. या प्रकल्पाअंतर्गत मुलं आपले आई-वडील, नातेवाईक आणि परिसरातल्या नागरिकांना कचरा न करण्याबाबत जनजागृती करतात. रोहितनं या प्रकल्पाची सुरुवात 2013 साली गुजरातमध्ये lets change या मोहिमेपासून केली होती. तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदींना रोहितची ही आयडिया आवडली होती. मोदींनी तेव्हा रोहितचं कौतुक सुद्धा केलं होतं. त्यानंतर रोहितने त्याचा हा प्रकल्प महाराष्ट्र आणि इतर काही राज्यांमध्ये सुद्धा सुरू केला. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार 2022 मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांच्या सूचनेनुसार रोहितने PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्प स्वतःच्या खर्चाने राज्यातल्या शाळांमध्ये सुरू केला. रोहितची आयडिया आणि त्याच्यामधून दिसून येणारा परिणाम पाहून राज्याच्या शिक्षण विभागानं 2023 मध्ये हा प्रकल्प राबवण्यासाठी शासन स्तरावरती निर्णय घेऊन रोहितच्या प्रकल्पासाठी आर्थिक सहाय्य दिलं, अशी माहिती स्वतः रोहितने तेव्हा माध्यमांना दिली होती. 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत रोहितचा स्वच्छता मॉनिटर प्रकल्प राबवायला मान्यता देण्यात आली होती. तेव्हा शिक्षण विभागाने यासाठी 2 कोटी रुपयांची तरतूद केली होती. मात्र प्रत्यक्षात हे पैसे आपल्याला मिळाले नसल्याचा आरोप रोहितने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये केला होता. शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी जानेवारी महिन्यापासून पैसे देण्याबाबत फक्त आश्वासन देत आहे, अधिकारी कोणतीही ठोस कारवाई करत नाहीये असा आरोप तेव्हा रोहितने केला होता. 2024 मध्येच रोहितने या प्रकल्पाच्या संदर्भात अनेक आरोप केले होते. त्याचं म्हणणं होतं की शिक्षण विभागानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानातून मला परस्पर वगळलं, पण तरी मी माझा प्रकल्प कायम ठेवला. याच संदर्भात 2024च्या जुलै महिन्यामध्ये रोहितने उपोषण सुद्धा केलं होतं. पण नंतर deepak kesarkar यांनी आश्वासन दिल्यावरती त्याने उपोषण मागे घेतलं होतं. पण तरीही कामाचे पैसे न मिळाल्यामुळे रोहितने पुन्हा ऑगस्टमध्ये उपोषण केलं. त्यावेळी अधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या, पण कोणताही निर्णय झाला नाही. मग वैतागून रोहित deepak kesarkar यांच्या सरकारी बंगल्याबाहेर 29 सप्टेंबर 2024ला उपोषणाला बसला होता. त्यानंतर deepak kesarkar यांनी मला वैयक्तिक मदत म्हणून 7 लाख आणि 8 लाख रुपयांचे 2 चेक दिल्याचं आणि राहिलेली रक्कम 4 ऑक्टोबरला देऊ असं आश्वासन दिलं होतं, असं तेव्हा रोहितने माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. पण ही रक्कम रोहितला काही मिळाली नाही. याबाबत मी मंत्री deepak kesarkar यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला होता, पण तो होऊ शकला नाही असा आरोप त्यांनी मागच्या वर्षी केला होता. रोहितचा हा इतिहास समोर आल्यावरती deepak kesarkar यांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. Rohit Arya हे स्वच्छता मॉनिटर नावाची स्कीम चालवायचे. राज्य सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. त्या संदर्भात त्यांनी मुलांकडून डायरेक्ट फीज आणि काही पैसे वसूल केले असं समोर आलं होतं. मी जेव्हा शिक्षण मंत्री होतो तेव्हा मी त्यांना स्वतः पैसे दिलेले.
सरकारचं जे काही पेमेंट असतं त्याला सगळ्या प्रोसेस फॉलो कराव्या लागतात, म्हणून मला त्यांच्या आरोपामध्ये काहीच तथ्य वाटत नाही. शासनाकडे असलेले कुठलेही पैसे बुडत नाही. या संदर्भामध्ये रोहित यांनी सगळी कागदपत्र दाखवावी अशी भूमिका केसरकरांनी मांडली होती. पण यानंतर पुढच्या काही वेळातच रोहित आर्यचा एन्काउंटर झाल्याची बातमी समोर आली. त्यामुळे आता रोहितने आधी केलेल्या आरोपांबाबत कोण उत्तर देणार असा प्रश्न विचारला जातोय. पण या सगळ्यानंतर काही वर्षांपूर्वी राज्याच्या शालेय शिक्षण विभागासोबत काम करणारा रोहित पवईच्या राज स्टुडिओमध्ये लहान मुलांच्या ऑडिशनच्या ठिकाणी काय करत होता, त्याचा आणि ॲक्टिंगचा संबंध काय आहे असे प्रश्न सुद्धा विचारले जात आहे. त्या प्रकरणावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा सरकारला काही सवाल केलेत. 17 निरागस मुलांना डांबून ठेवणारा रोहित आर्य मनोरुग्ण होता असं मुंबई पोलीस सांगत आहेत. पण जर तो मनोरुग्ण होता तर त्याला शिक्षण विभागाच्या योजना राबवण्याची जबाबदारी कशी देण्यात आली? शालेय शिक्षण विभागाच्या संवेदनशील योजनांमध्ये मनोरुग्ण व्यक्तीला काम देणं म्हणजे शासनाची निष्काळजीपणाची पराकाष्ठा नाही का? सरकार सत्य दडपत आहे का असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. त्यामुळं आता पोलिसांच्या चौकशीमध्ये काय समोर येणार, रोहित राज स्टुडिओमध्ये काय करत होता या बाबतीत कोणती माहिती पुढे येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.